फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
उदासीच्या नभांमध्ये दडलेले सूर्य, सांगली जिल्ह्यातील आमदारांची नाराजी महायुतीला डोकेदुखी ठरेल का? कधी काळी महाआघाडीचा कट्टर समर्थक असलेला पश्चिम महाराष्ट्राचा बालेकिल्ला महायुतीच्या शिलेदारांकडून तबाह करण्यात आला. इतकी पडझड आघाडीने यापूर्वी कधीच अनुभवली नव्हती. गेला महिनाभर राज्यभर गाजत असलेल्या मंत्रिमंडळ विस्तारात सांगली जिल्ह्यातील महायुतीच्या विजयी सरदारांना कामगिरी फत्ते केल्याचे अचूक बक्षीस मिळणार याबाबत कोणीही तीळमात्र साशंक नव्हते. मात्र एकाही मातब्बराच्या पदरी मंत्रिपदाचे दान न पडल्याने संबंध जिल्हा हळहळला. विजयाचा पंचकोन मारणारे मिरजेचे आमदार माजी मंत्री सुरेश खाडे, हॅट्रिक साधणारे सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, भूमिपुत्रांविरुद्ध शड्डू ठोकून जिंकून आलेले जतचे गोपीचंद पडळकर, शिराळाचे संयमी दमदार आमदार सत्यजित देशमुख, आपल्या विरोधकांच्या मतांपेक्षा अधिक फरकाने मैदान मारणारे खानापूर आटपाडीचे युवा आमदार सुहास बाबर यापैकी किमान एकाच्याच गळ्यात तरी मंत्रिपदाची माळ पडून जिल्ह्याला जिल्ह्यातील पालकमंत्री मिळणार अशी स्थिती होती. मात्र कुठे म्हशी शिंकली आणि सांगली जिल्ह्याची झोळी रिकामी राहिली हे उमगलेच नाही. शेजारच्या सातारा जिल्ह्याला 3 मंत्रिपदाचे बक्षीस मिळाले. सांगलीच्या वाट्याला मात्र आली ती प्रतीक्षा आणि निराशा. आता पुढील 2.5 वर्ष शांतपणे आपापल्या मतदारसंघात झोकून देऊन काम करणे आणि नंतरच्या यादीत नाव येण्यासाठी वाट पाहणे हेच सांगली जिल्ह्यातील मातब्बरांच्या नशिबी आले आहे. मात्र ही शांतता माहितीसाठी भविष्यकाळात डोकेदुखी ठरेल का असा प्रश्न निर्माण होत आहे. बातमी संकलन व छायाचित्रण विवेकानंद कुंभार, Kranti News, विटा.